तर नमस्कार मित्रांनो, परळी इथं आलो आपण महापशुधन एक्सपोमध्ये परळी वैजनाथ इथं. तर अ, मोठं पशु प्रदर्शन आहे इथं. माझ्या पाठीमागे तुम्हाला बॅनर दिसत असेल आता. इथं तीन म्हशा उभ्या येतात. त्या तीन म्हशा तीन लाभार्थ्यांना आज वाटप करण्यात येत आहे अ, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या हस्ते. तर अ, याचा लाभ कसा घ्यायचा काय नाही शेतकऱ्यांनी, ते तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे मी आज. चला संपूर्ण माहिती घेऊ. ज्यांना लाभ भेटला त्या शेतकऱ्यांशी पण बोलू आणि तिथल्या डॉक्टरांशी पण बोलू. ज्या योजनेच्या मार्फत यांना हे लाभ भेटत आहे त्या योजनेच्या माहिती पण घेऊ आपण त्यांच्याकडून. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सरांना माहिती आहे.
सर, ह्या सरांना पूर्ण याची माहिती आम्हाला ह्यानेच मार्गदर्शन केले पूर्ण.
तर सर पहिले आपला परिचय द्या.
नमस्कार, अ, मी डॉक्टर रमण माणिकराव देशपांडे, जिल्हा प्रकल्प अधिकारी, विदर्भ मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प बीड, अ, जिल्हा प्रकल्प अधिकारी म्हणून बीडमध्ये काम करतो.
बोला बोला बोला.
अ, हा या विदर्भ मराठा मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्पाअंतर्गत आपल्याला पन्नास टक्के अ, अनुदानावर लाभार्थींना, पात्र लाभार्थींना अ, जे आहे अ, ते आपण अ, दुधाळ जनावरे वाटप करतो. यामध्ये पन्नास हजार अ, लाभार्थींनी भरायचे असतात. पन्नास हजार शासनाचं अनुदान असते पन्नास टक्के. त्यामध्ये म्हैस जे आहे ते दहा हजार रुपये प्रति किलो या भावाने अ, दूध काढून अ, लाभार्थ्याला तीन वेळेस दूध काढून, पहिल्या दिवशी सकाळी, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आणि तिसऱ्या दिवशी सकाळी दूध काढून त्याचा भाव ठरवून दिली जाते. त्याचबरोबर हे डिजिटल ट्रॅकिंग कॉलर त्याला लावलं जातं आणि डिजिटल ट्रॅकिंग कॉलर ॲनिमलची ऍक्टिव्हिटी पूर्ण मॉनिटर करतं, त्याची हीट मॉनिटर करतं, त्याचं लोकेशन मॉनिटर करतं, अधिक ते आजारी वगैरे असलं तरी पण सांगतं. त्याचबरोबर अ, जे लाभार्थी आहेत त्याला तीन वर्षाचा पशुधनाचा विमा माननीय प्रकल्प संचालक आणि लाभार्थींच्या नावे काढावा लागतो. तर अ, हे अर्ज करण्यासाठी सर्वात मूळ जे प्रक्रिया आहे त्यामध्ये लाभार्थींनी नव्वद दिवस अ, डेअरीला दूध घालणं आवश्यक आहे. नव्वद दिवसाचं दुधाचं स्टेटमेंट, त्याच्याबरोबर फॅट, एस एन एफ दुधाचा भाव बरोबर, त्याचसह याच दुधाची रक्कम बँकेच्या अकाउंटमध्ये जमा झाल्याचं स्टेटमेंट, ह्या बाबी जास्त महत्वपूर्ण आहेत. आणि एका कुटुंबात एकाच लाभार्थीला आपण लाभ देऊ शकतो अशा महत्वाने ठळक ठळक अटी त्या योजनेमध्ये आहेत. तर त्या
सर, पूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना लाभ आहे.
हा प्रकल्प महाराष्ट्रातील एकोणीस जिल्ह्यात, विदर्भ आणि मराठवाड्यातील एकोणीस जिल्ह्यात कार्यरत आहे.
अच्छा.
आणि या प्रकल्पांतर्गत आपण बीड जिल्ह्यात श्री भदाने साहेब, बदाडे साहेब, त्यानंतर श्री मुंडे आणि श्री इंगळे यांच्या मंडळी आहेत लाभार्थी समोर या, यांना आपण लाभ दिलेला आहे. या दोघेही आपले लाभार्थी आहेत. यांनी आपल्याला जी प्रक्रिया सांगितली त्या प्रक्रियेत मोजून दूध घेतलेलं आहे आणि त्यानुसार त्याचा भाव ठरवलेला आहे दुधाचा. तसंच बीड जिल्ह्यातून अजून देखील लाभार्थी पात्र आहेत. त्यांना हळूहळू टप्प्या टप्प्यामध्ये आपण नॅशनल डेअरी सर्व्हिसेस एनडीडीबीच्या यांच्या मार्फत आपण पशुधन वाटप करणार आहोत लाभार्थीच्या आवडीनुसार.
सगळे प्रक्रिया आहेत की वेगळे कसे?
योजनेतून
तीन वर्षाचा विमा योजनेत लाखाच्या वर गेल्यावर ते सेपरेट भरा म्हणाले ना.
योजनेतून आणि बेल्ट
किंमत जर लाखाच्या वर गेली
लाखाच्या वर गेली तर गाईची किंमत लाखाच्या वरची. तुम्हाला आपली म्हैस किती रुपयाची होती? दहा हजार रुपये किलोने, नव्वद हजाराची. त्याच्या वर जर रक्कम गेली दुधाची तर तुम्हाला ती पदर भरावं लागेल. दुधाची भरली काय तुम्ही ते दुधाची भरावी लागेल तुम्हाला. अकरा लिटर बेल्ट आणि विम्याची योजनेत राहील.
दुधाची पण याचे बेल्ट आणि विमाची
दूध जर नऊ लिटरच्या पुढे गेलं तर खिशातून भरावं.
हा ती वेगळं
तुमचं ते एनडीएसच्या बरोबर तुमचा व्यवहार करून त्या हिशोबाने तुम्हाला भरावी लागेल. डिजिटल ट्रॅकिंग कॉलर आहे गाईला लावलेला. या डिजिटल ट्रॅकिंग कॉलरमुळे म्हशीला लावलेला, याच्यामुळे ॲनिमलचं लोकेशन आपण ट्रेस करू शकतो. ॲनिमल कुठे आहे नेमका, त्याचं जे सॉफ्टवेअर येतं ते आपल्या मोबाईलमध्ये येतं.
याचा सॉफ्टवेअर
शेतकऱ्याच्या मोबाईलमध्ये
याचं सॉफ्टवेअर आहे.
या पद्धतीचं सॉफ्टवेअर येतं.
याच्यामध्ये किती ॲनिमल गेलेले आहे, दुधामध्ये किती जनावर आहे, अं, माझ्यावर किती जनावर आलेले आहे, हे पूर्ण माहिती मिळते.
शेतकऱ्याच्या मोबाईलमध्ये व्यक्तिशः त्याला पाहता येतं. अधिक तालुक्याच्या मोबाईलमध्ये डॉक्टरांकडे, नागपूरला पूर्ण प्रकल्पाकडे या सॉफ्टवेअरचं कनेक्शन राहतं.
म्हणजे माझ्यावर जर आली ना पिशवी ओके आहे दाखवत आहे का?
हा नाही, ऍक्टिव्हिटी बेस्ड आहे. ऍक्टिव्हिटी दाखवतं, ते तपासावं लागेल.
इन्फेक्शन आहे का काय असं दाखवत नाही.
ऍक्टिव्हिटी दाखवतं, ऍक्टिव्ह आहे हे दाखवणार, ते बाकीचं
ऍक्टिव्ह आहे हे दाखवणार.
जनावर तुम जनावर तुमचं सुस्त झालेलं आहे, अं, रवंथ कमी करत आहे, ते पण ऍक्टिव्हिटी याच्यामध्ये दिसत आहे.
डॉक्टरांनी तपासायचं. दाखवत
रोजच्या रोज टेम्परेचर आपल्याला
टेम्परेचर आहे, रुमिनेशन, रवंथ कसा आहे, नॉर्मल आहे का कमी केलेलं आहे, त्याच्या बाबतीत जे काही इन्फॉर्मेशन आहे ते तुम्हाला या- याच्यामध्ये मिळणार.
टेम्परेचर थोडक्यात रोजच्या जे त्यांच्या हालचाली आहेत त्या योग्य आहेत का, का काही बदल झालाय हे दाखवतं.
हालचाल दाखवणार, टेम्परेचर वगैरे दाखवणार
सध्या त्याच्या टेम्परेचरचं इन्क्लुडेड नाही.
तुमचं जनावरांची लोकेशन कुठली आहे, तो तो किती तो पाठवला तुम्ही, ते काही जे काही इन्फॉर्मेशन आहे ते पण याच्या बाबतीत मिळणार.
हे आपले लाभार्थी आहेत, यांना माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण पशुधन या तिघांना वाटप झालेलं आहे. त्याचे सर्टिफिकेट जे आहेत, सर्टिफिकेट कुठे आहेत?
सर्टिफिकेट ते कागद फाईल त्याचे हा ना त्याच्या प्रमाणपत्रासहित त्यांना देण्यात येते. त्यांचा सोर्स काय आहे, पेडिग्री काय आहे, या सर्व बाबींसहित या लाभार्थींना लाभ दिला जातो. हे डॉक्टर आहेत तारीख एन डी एस मार्फत अं, यांच्याकडून जनावरांचा पुरवठा केला जातो बीड जिल्ह्यात. अशी पद्धत आहे.
जे काय आमच्याकडून जनावर आम्ही देऊन राहिले आहे शेतकऱ्यांना, तो ते डिसीज टेस्टिंग.
ठीक आहे, ताईचं बोलून घ्या, ताईंचं सांगा कसं कसं वाटतंय काय लाभार्थींचं सांगा एक
हिंदी में जो भी जानवर अ, हम लोग खेत किसान भाइयों को दे रहे हैं, उनकी रक्त की पूरी तपासनी करके दे रहे हैं, जिसमें ब्रुसेला टेस्टिंग है, लाड़ा खरकुत का लसीकरण है, एल एस डी का लंपी का लसीकरण है.
बोलू द्या दोन शब्द. लक्ष्मीला.
उसके बाद अ, जनावरों जनावरों की पूरी फिजिकल जांच की जाती है, उनका दूध निकाला जाता है तो, और सभी शेतकरी बांधवों को तीन टाइम दूध निकालने की खात्री दी गई है. शेतकरी बांधव होल्डिंग स्टेशन पे आए, तीन टाइम का म्हशी का दूध देखे और अपनी खात्री करके म्हशी लेके जाए. साथ में जैसे सरकार की तरफ से सुविधा है अ, बीमे की, ते- इसकी कॉलर बेल्ट की, तो ये सारी सुविधाएं सरकार की तरफ से प्राप्त हो रही है शेतकरी बांधवों के लिए. और N D D B dairy services अपनी तरफ से अच्छी से अच्छी भैंस जो है, जातिवंत जो भैंस जिसको बोलते हैं, जिसमें मुर्रा नस्ल की हो गई, सुरती हो गई, मेहसाना हो गई, जो हम लोग हरियाणा, राजस्थान, गुजरात यहाँ से सप्लाई करते हैं. तो हमारा उद्देश्य है कि शेतकरी बांधवों को ज्यादा से ज्यादा फायदा पहुंचाया जाए और अच्छी से अच्छी भैंस दी जाए, ताकि हम लोग अ, मराठवाड़ा और विदर्भ जिले के अ, सभी अ, किसान भाइयों के यहाँ का दूध जो है बढ़ा सके. धन्यवाद.
तर आता हे लाभार्थी आहेत, तुम्ही थोडंसं माहिती द्या, कसा लाभ घेतला याचा काय?
प्रोसिजर केलं, बँकिंग व्यवस्थित पेपर आले, मिल्किंगचे पेमेंट बँकेला घेतले, स्टेटमेंट व्यवस्थित निघालं, त्याच्याहून पूर्ण पेपरला व्यवस्थित साहेब सरांकडे जमा करून त्याच्यावरून आम्हाला लाभ भेटला.
टोटल माहिती सांगा तुम्हाला आता कोणती कुठल्या जातीची म्हैस घेतली तुम्हाला?
आम्हाला मुरा मुरा हरियाणा मुरा.
दुधाला कशी आहे?
दुधाला चांगली, दहा लिटर.
वासरू काय पडतं?
किती किती दूध देतात तुमची म्हशी?
वगार. दहा लिटर.
तुम्ही इथपर्यंत कसं पोहोचले ही सगळी जरा माहिती द्या.
सरांनी माहिती दिली आम्हाला, थोडी अशीच ऑनलाईन माहिती मिळाली, त्याच्यावर पेपर सबमिट केले सगळे टोटल.
तुमचा अनुभव सांगा, तुमचा अनुभव कसा आहे?
पेपर कंप्लीट असतील आपले कागदपत्रे बँकिंगचे, मिल्किंगचे पूर्ण व्यवस्थित.
हा.
तुम्हाला जे अनुदान भेटलं आहे, तुम्ही संतुष्ट आहे का?
हा, पन्नास टक्के अनुदान. हा, संतुष्ट आहेत. पन्नास टक्के अनुदान मुख्यमंत्री साहेबांच्या हाताने, ताई साहेबांच्या, भाऊ साहेबांच्या हाताने.
अजून अं, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा यासाठी
घ्यायला पाहिजे. जेवढी शासकीय स्कीम आहे, आपले नेते आहेत, तर लाभ घ्यायला काय हरकत आहे?
N D D B N D D B dairy services मार्फत तुम्हाला जी म्हैस मिळाली आहे, तुम्ही संतुष्ट आहे का त्याच्या परफॉर्मन्स वरून?
हा. संतुष्ट आहेत. नंबर एक म्हैस आहे. खाली वासरू चांगलं, वगार जातीची म्हैस आहे. खाली दहा लिटर दूध देईल.
तुम्ही पण लाभ घेतला नाही का? तुमचं नाव परिचय सांगा.
मनीषा उद्धव भदाडे, मिरवट, परळी, जिल्हा बीड.
गाव? तालुका? थोडीशी माहिती द्या तुम्हाला कसं वाटतं आता हे याचा लाभ भेटला तुम्हाला? परळीत येऊन तुम्हाला जे लाभ भेटलाय, आज तुम्हाला माहिती भेटली आहे, याची थोडीशी माहिती द्या. कसं वाटतंय? बाकीच्या शेतकऱ्यांनी पण लाभ घेतला पाहिजे, यासाठी काय केलं पाहिजे?
यासाठी दु- सरकारी डेअरीवर दूध घातलं पाहिजे.
अजून काही?
आणि त्या त्रुटीमध्ये.
ठीक आहे.
आश आशा परमेश्वर इंगळे, राहणार मिरवट, तालुका परळी, जिल्हा बीड.
पहिले तर तुमचं नाव सांगा. तुम्हाला कसं वाटतं आता परळीत आल्या मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते मशीनचं तुम्हाला
चांगलं वाटते. म्हशी चांगल्या भेटल्या.
तर बाकीचे जे महाराष्ट्रातल्या आपल्या शेतकरी भगिनी आहेत, त्यांना तुम्ही काय सांगणार?
हा. म्हशीचा व्यवसाय करा, दुधाचा व्यापार चांगला आहे. सरकारी डेअरीला घातल्यानंतर लाभ भेटतो. मुरा.
त्यांना बोलवा. चला भैया.
आखरी बाईट.
ओके. विदर्भ मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प अ, अंतर्गत बीड जिल्ह्यातील अ, परळी तालुक्यातील अ, लाभार्थींना माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते दुधाळ पशुधनाचं वाटप करण्यात आलेलं आहे. यामध्ये मिरवट आणि दाबी येथील लाभार्थी आहेत. तर अ, या योजनेचा बीड जिल्ह्यातील लाभार्थींनी जरूर लाभ घ्यावा. यामध्ये अ, योजनेतून पन्नास टक्के अनुदानावर एन डी एस मार्फत पशुधन वाटप केले जाते. तसेच पशुधन वाटप करताना तीन वेळचे दूध काढून अ, त्यानुसार पशुधनाची योजनेतील निकषानुसार किंमत ठरवून पशुधन देण्यात येते. तर या योजनेचा पात्र जे दूध संघाला किंवा खाजगी डेअरीला दूध घालतात व ज्यांच्या खात्यावर त्या दुधाची रक्कम येते व दूध घातल्याचे स्टेटमेंट असते, अशा लाभार्थींनी जरूर लाभ घ्यावा असे जिल्हा प्रकल्प अधिकारी म्हणून मी डॉक्टर रमण देशपांडे आपणांना आवाहन करतो. धन्यवाद.
खुशी, हे बघ ना, हे बघ, शेत शेत शेत, हे गहू काढायला. हो नाही का काय हे? ए, ए, खुशी.